ग्रामपंचायत वसगडेचा भोंगळ कारभार, पहिल्याच पावसात गटारीचे पाणी घरात. वसगडे गावामध्ये पहिल्याच पावसात गटारीचं पाणी घरात शिरल्याने गावातील नागरिक संतप्त झाले आहेत. वसगडे गावच्या विघ्नहर्ता गणेश मंदिर जवळ मोठी गटार करण्यात आली आहे. काम अजून पूर्ण केलं नसून त्या गटारीमध्ये पाणी न जाता सर्व पाणी लोहार गल्ली व लाकडाची वखारमध्ये शिरले. त्यामुळे त्या रस्त्यावर जात असलेल्या मुडशिंग येथील दोन दुचाकीस्वार दोघेजण घसरून पडले. त्यांना विजय लोहार व राहुल लोहार, रणजित पोद्दार यांनी तात्काळ उचलल्यामुळे मोठा अनर्थ टळला. यामुळे सदर भागातील संतप्त नागरिकांनी मुडशिंगीकडून येणारा व कल्लेश्वर मंदिरकडे जाणाऱ्या रस्त्यावर लोकांनी जेसीबीने मोठी चर मारून पाणी जाण्यास मार्ग मोकळा करून दिला. या संदर्भात वारंवार ग्रामपंचायत वसगडे यांना वेळोवेळी सदर कामाबाबत सूचना करूनही ग्रामपंचायतीने त्या कामाकडे दुर्लक्ष करून ते काम पूर्ण केलं नाही. म्हणून स्वखर्चातून तेथील सामाजिक कार्यकर्ते व रहिवाशांनी रस्ता खोदून पाणी जाण्यास मार्ग तयार केलाय. यामध्ये वसगडे गावात जाण्याचा रस्ता बंद झाला असून त्यासाठी लोकांना गडमुडशिंगीकडून आल्यानंतर मराठी शाळा चौकातून परत गावाकडे जावं लागत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत वसगडे यांनी सदरचे काम लवकरात लवकर पूर्ण करून सदर भागातील नागरिकांची गैरसोय टाळावी, गटारीचे काम चांगल्या दर्जाचे व्हावे यासाठी तेथील रहिवाशांनी सोमवारी ग्रामपंचायतमध्ये जाऊन जाब विचारण्याचे ठरवले. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते सुनील पात्रे, वसगडे गावचे माजी सरपंच CS Patil, तसेच सचिन राऊत, भीमराव कोळी, अनिल वनबट्टे, राहुल लोहार, उमेश रोडे, बबन जाधव, तेजस बागडी, केतन हणबर, रणजित पोद्दार त्याप्रमाणे सदर भागातील नागरिक उपस्थित होते.